सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून अमानुष पद्धतीनं हत्या करण्यात आली आणि त्यामुळे सबंध महाराष्ट्र हादरला. या घटनेनं अजूनही वातावरण तापलेलं असताना दुसरीकडे बीड जिल्ह्याच्या शेजारील अहिल्यानगर जिल्ह्यात मस्साजोग प्रकरणाची पुनरावृत्ती झाल्याचा भयंकर प्रकार घडलाय. एका एकोणावीस वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली आहे. त्यासाठी रक्तरंजित कट रचून आरोपींनी अगोदर त्याचं अपहरण केलं, त्यानंतर त्याला सर्वांनी मिळून जबर मारहाण केली, ज्यात त्या एकोणावीस वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झालाय. आरोपी एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांनी क्रूरतेची सीमा ओलांडत पुरावा नष्ट करण्यासाठी मृतदेह जाळून हाडे आणि राखेची देखील विल्हेवाट लावली. धक्कादायक गोष्ट म्हणजे या हत्येचा उलगडा नऊ दिवसांनी झालाय. अहिल्यानगर जिल्ह्यात हा थरारक घटनाक्रम कसा घडला, पोलिसांनी त्या नऊ क्रूर आरोपींचा शोध कसा घेतला, ए टू झेड स्टोरी पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत महाराष्ट्र भूमी. वैभव शिवाजी नायकोडी हा एकोणावीस वर्षीय तरुण अहिल्यानगर मधील तपोवन रोडवरील ढवण वस्ती भागातील रहिवासी. बावीस फेब्रुवारीला रात्री साडेआठ वाजता तो आपल्या परिसरातील एका सलूनच्या दुकानात केस कापण्यासाठी गेला होता. त्यावेळी आरोपींनी वैभवला गाठलं, बळजबरीनं त्याला आपल्या स्विफ्ट कारमध्ये बसवलं आणि तपोवन रोड इथून वडगाव गुप्ता रोडवरील एका निर्जन स्थळी नेलं. अगोदर एका शाळेजवळ आणि नंतर एम I D सीतील अपार्टमेंटमध्ये वैभवला भयंकर मारहाण करण्यात आली. या मारहाणीत त्याचा जागीच मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी तेवीस फेब्रुवारीला दुपारच्या वेळेत आरोपींनी वैभवचा मृतदेह कारमधून विळद घाटातील केकताई परिसरात नेला. त्या ठिकाणी लाकूड व डिझेलचा वापर करून मृतदेह जाळून टाकला. त्यानंतर आरोपींनी मृतदेहाची हाडे व राखेची सुद्धा पद्धतशीरपणे विल्हेवाट लावली. दरम्यान तीन दिवस होऊन गेले तरी आपला मुलगा घरी न आल्यानं आई सीमा शिवाजी नायवाडी यांनी तोफखाना पोलीस स्टेशन गाठून आपला मुलगा बेपत्ता झाल्याची तक्रार दिली. सत्तावीस फेब्रुवारीला आई सीमा नायकोडी यांनी त्यांच्या मुलाला अनिकेत उर्फ लपक्या सोमवंशी व त्याच्या तीन अनोळखी साथीदारांनी स्विफ्ट कारमधून बळजबरीने पळून नेलं अशी माहिती पोलिसांना दिली. त्यानुसार मग पोलीस स्टेशनमध्ये अपहरणाचा गुन्हा नोंद करण्यात आला. अपहरण करणाऱ्या आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली, त्यात त्यांना यशही मिळालं. लपक्या उर्फ अनिकेत विजय सोमवंशी, सुमित बाळासाहेब थोरात, महेश मारुतराव पाटील आणि नितीन अशोक नन्नवरे अशा चौघा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्या चौकशीमध्ये आरोपींनी सांगितलं की अपहरण केलेला पीडित आमच्या ताब्यातून गोल्डन प्लॉटिंग वडगाव गुप्ता येथून पळून गेला. त्यानंतर तो कुठे गेला याबाबत आम्हाला काही एक माहिती नाही, अशी खोटी माहिती त्यांनी पोलिसांना दिली. मात्र नंतर रविवारी दोन मार्चला पोलिसांनी गोल्डन प्लॉटिंग आणि वडगाव गुप्ता येथील आसपासच्या परिसरातील विहीर, शेत, काटवण, डम्पिंग ग्राउंड व निर्जन ठिकाणी वैभवचा शोध घेतला. त्या परिसरातील सीसीटीव्ही ताब्यात घेतलं. त्या सीसीटीव्ही फुटेजचे विश्लेषण करून या कटात आणखी पाच जण सहभागी असल्याचं पोलिसांना दिसून आलं. त्यानंतर उर्वरित पाच आरोपींना देखील अहिल्यानगर, नवनागापूर आणि एम I D C परिसरातून ताब्यात घेण्यात आलं.
विशाल दीपक कापरे, विकास अशोक गव्हाणे, करण सुंदर शिंदे, रोहित बापूसाहेब गोसावी आणि स्वप्नील रमाकांत पाटील या पाच आरोपींच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं मुसक्या आवळल्या. तपासादरम्यान या पाच आरोपींनी सर्व घटनाक्रम सांगत या भयंकर खुनाची कबुली दिली. सोबतच पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं आपण मृतदेह जाळला असून मयताची हाडे व राख सुद्धा त्या जागेवरून गायब केल्याचं सांगितलं. नंतर पोलिसांचे पथक या सर्व नऊ आरोपींना घेऊन केकताई डोंगर परिसरात गेले. त्या ठिकाणी डोंगरातील एका दरीमध्ये मृतदेह जाळल्याचं दिसून आलं. तिथून वैभवच्या जळलेल्या हाडांचे काही बारीक अवशेष पोलिसांनी हस्तगत केले. हे अवशेष वैभवच्या मृतदेहाचे आहेत का हे निश्चित करण्यासाठी फॉरेन्सिक व डीएनए चाचणी करण्यात येणार आहे. याशिवाय या गुन्ह्यात वापरण्यात आलेल्या दोन्ही स्विफ्ट कार देखील पोलिसांनी जप्त केल्यात. विशेष म्हणजे या हत्याकांडातील सर्व नऊ आरोपींचं वय हे वीस ते चोवीस वर्षांच्या दरम्यान आहे. एम I D C परिसरात दोन महिन्यांपूर्वी झालेल्या टोळीच्या वादातून हा प्रकार घडला असावा असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. तरीही या गुन्ह्याचे खरे कारण काय आहे? या भयानक कटात आणखी कोण सामील होतं का? या आरोपी मागील नेमका मास्टरमाइंड कोण याचा अधिक तपास पोलीस यंत्रणा करत आहेत. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर व त्यांचं पथक तसेच तोफखाना पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अनंत कोकरे व त्यांची टीम यांनी या प्रकरणाचा आजपर्यंतचा तपास पूर्ण केला आणि पुढील चौकशी सुद्धा ते करतायत. अंगाचा थरकाप उडवणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील या हत्याकांडाबद्दल तुम्हाला काय वाटतं? वैभव नायकोडी या एकोणावीस वर्षीय तरुणाची एवढी निर्घृण हत्या का करण्यात आली आणि या घटनेतील आरोपींचा कुणी मास्टरमाइंड असेल का? यावर तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा.